बीम वापरणार तर ऍक्सिडेंट होणार. मित्रांनो, हा जो ऍक्सिडेंट झालाय तो हाय बीम मुळे झालेला आहे. आणि विशेष म्हणजे.
आम्ही म्हणलं आता सात वाजता आम्ही पोचतोय, ते आम्ही फार साडेनऊला पोचलो.
लोकांना गाड्या पळवायच्याच फक्त पडलेल्या. एका जागेवरून दुसऱ्या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नाही जाण्यासाठी वापरली, फक्त पळवायला पाहिजे.
पडलेले आहे तर तो मोहरा जातो का मी मोहरा जातो. हा ना. नाही, बरोबर आहे हो दादा. जीवन देवाने आपल्याला एक बार दिलं, सगळा मोठा एक दिलाय, ते असं करून नाही जमत. सगळं बघूनच आपलं थोडा उशीर लागल.
अजून दहा वर्षांत बेकार होणार लोक.
हा
तर हे आता निघाल्या लाईटी पांढऱ्या आहेत ना, त्याने अर्धे लोक तर आंधळेच होणार आहे.
हा हा. हा ना.
कसलं चमकत आहे तेव्हा ते आता बघा समोरच कसं चमकत.
चमकून चमकत आहे हा. बघा ना.
दररोज जर आम्ही आता आम्ही दररोज चालत, मी तर म्हणतो पाचव्या वर्षी, आता अजून पाचव्या वर्षी ते गाडी नाही चालू शकणार आता, मी बघूच नाही शकणार.
हा हा. हा ना. बापरे, हे डोळ्यावर पार चमकतंय ना.
का तर आमचं जास्त वेळ असतं ना गाडी चालवणं, त्याच्यामुळं मग ते आम्ही नाही चालू शकणार पुन्हा गाडी.
हा हा. हा ना.
एवढं चमकतंय डोळ्यावरती.
हा, डोळ्यावर काहीच होत नाही मोरच.
हा.
एकदम चमकून पुन्हा गेलं की हेच होते. लयच गाड्यांना लयच हे झालंय हो.
हम्म. गाड्या होऊ द्या हो जास्त. आता ह्या असल्या पांढऱ्या लाईटी बसवायची गरज नाही.
नाही, हा, ते पा एकदम फोकसच्या.
हा, हे बघा की हे बी आता एवढीशी गाडी आहे पण किती डोळ्यावर आहे.
हा, त्याला फोकस, हा. फोकस आहे तर त्याला.
त्या गाडीकडे बघता आलं पाहिजे ड्रायव्हरला, एवढ्या गाडीचं लाईट पाहिजे.
हा हा. ते स्वतःच आपण आपलं बघतो पण समोरच्याच असं होतंय.
हा, यांना कसं आहे, गाड्या तुसाट पळवायच्या असतात, लांबपर्यंत बघायचं असतं, म्हणून बसवितात असं लाईट.
हा हा.
सगळ्यांनीच बसले झालं, आंधळेच होणार ना सगळेच,
आंधळेच होणार एकूण एकाच्या तो थोबाडावर.
चमकवणार.
हं.
बघू, चालू आहे माझं काम त्याच्यावरच ते बंद करायचं.
हा ना. ते स्वतःचीच आहे ना गाडी?
नाही, हे लीज नाही घेतलेली.
हा का?
आता लाईटी बंद करायचं चालू आहे माझं. मी युट्यूबवर व्हिडिओ टाकत असतो असे.
हो.
आपल्याला तर कोणी राजकारणी नाही आपल्याला करतात बाबा, काहीतरी तिकडं वरी जाऊन काहीतरी करता येईल.
हा ना. <laughs>
हे तर लोकांचा सपोर्ट मिळून मिळून मग करायचं हळूहळू.
हा हा हा.
हे आता समोर बघा आता किती लावल्यात त्यांनी,
हा, बघा ना, हो का. पण ह्याच्यात काय लावलं हो का?
पाच पाच सहा सहा लाईटी लावल्यात. आता काय गरज आहे ह्या गाडीला सहा का?
हिथं तर बघा किती आहेत.
का हे
बापरे. <laughs>
असे लोक आहेत.